उत्कंठित झालेला आहे. माझा प्राण असणारा कंठा त्या ठिकाणी आलेला आहे, पण काय करावं, मी या ठिकाणी आहे, प्रभू राम त्या ठिकाणी आहेत, माझी आता दर्शनासाठी असणारी तळमळ चाललेली आहे, असं भरत त्या ठिकाणी हनुमंतरायाला.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भग.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
यापुढील वाचक व सूचक हरिभक्त परायण बालाजी महाराज भाटेगावकर व बाबुराव महाराज वानेगावकर.
सात झाले.
सात
एकशे सात एकशे सात.
अठ्ठ्याऐंशी हो अठ्ठ्याऐंशी. अरे महाराज, हे कोणीकडे गेले का महाराज? थांबा तुम्ही. अरे गुलाल होते गुलाल
शिवारायली पाहिजे, शिवारायली.
नाही नाही ऐकेल नाही काही नाही, बसाले काय काय.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम पंढरी राजाधी रामचंद्र
रा
रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय. पवनसूत हनुमान गोपाल कृष्ण भगवान की जय.
हनुमान की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
सद्गुरु मोतीराम महाराज की, गुरुवरे मारुती महाराज की जय.
मोतीराम महाराज की जय. महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्र नमः. श्री सरस्वते नमः. श्री हनुमंताय नमो नमः. इतुके निकृत्ये कृतम झालो तुझे निसनातम.
सूचक की वाचक
तू कर पाळू श्री राम भक्त मनोगता रक्षावे.
श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. गौरीपुत्र गजानन कौसल्यापुत्र रघुनंदन स्वामी जनार्दन यांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करून शांती ब्रह्म पैठण निवासी श्री संत एकनाथ महाराज सद्गुरु जनार्दन माऊलीच्या कृपाआशीर्वादाने भगवान प्रभू रामचंद्राच्या जीवनातील चरित्र गाथा अर्थात हरिवंश पुराण रामायण रामायणातील युद्धकांडातील अठ्ठेचाळीसावा अध्याय शक्तिप्रसंगातील सहाव्या अध्यायातील उर्वरित सेवेला सुरुवात.
अहो तुमचं नाव घेतलं नाही, बालाजी महाराज म्हणलो आम्ही. नाही नाही नाही, बाबू महाराज वानेगावकर बाबू महाराज पडू द्या, काय फरक पडत नाही, काय वाट.
साधू संतांच्या कृपेने दयाघन पांडुरंगाच्या कृपाशीर्वादाने पावन पवित्र मौजे मुक्कामी वानेगाव अतिशय भगवंताचं कार्य थाटामाटामध्ये अंतकरणातून केलेलं आहे, त्याबद्दल गावकरी मंडळीला द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. कथेचा विषय असे चाललेला आहे. हनुमंतरायाचं पूजन करत आहेत भरतजी, आणि भरतजीने हनुमंताची विनंती केली, मला तुमच्या पायाचं तीर्थ द्या. हनुमंतरानं सांगितलं नाही, जसा राम आहे तसं मला भरत आहे. रामानुजा, मी तुमचं वचन एकही उल्लंघू शकत नाही, तुमच्या तीर्थानं मी कृतार्थ होणार. लक्ष्मणाला उठवणारे, रावणाला मारायला लावणारे आणि सीतामातेला सोडवण्याची ताकद कशात आहे? तुमच्या चरणाच्या तीर्थात. असं दोघं एकमेकांना संत कमी नाहीतच का, आणि संताला कमी म्हणता येतच नाही. दोघही संत आहेत आणि दोघांचा संवाद आहे.
श्रीराम नाम समर्था तुझ सर्व नाही सर्वथा, जाणोनी माझ्या मनोगता वचनार्था संपादी आय.
वचन राम नाम चिंतन तुझ्या मुखामध्ये आहे आणि राम नाम जिथं आहे ना तिथं अमृत आहे महाराज, नाही काय? मुखामध्ये आहे काय ते? मुखा वाटे आली अमृत वचने, दुसरं वचन नाही आहे. जे देवाचं नाम आहे ते अमृत आहे.
ऐकोनी भक्ताचे वचन हनुमंत विस्मय पण, कोण उल्लंघी तुझे वचन म्हणून चरण वंदिले.
आपण वंदिले. भरतजीचे वचन ऐकले हनुमंतरायाला आनंदाला. हनुमंतराय म्हणतात, राजा, अरे ऋषी महाराजा, तुझं वचन कोण उल्लंघू शकतोय, कारण तू आज ऋषी राजा आहेस तुम्ही. हम्म.
वाचेसी पडले.